नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा राज्याबद्दल जाणून घेणार आहोत जिथे इतिहास, संस्कृती आणि निसर्गाचे अतिशय अप्रतिम मिलन घडते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटक या राज्याबद्दल सामान्य ज्ञान माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कर्नाटक हे भारताच्या दक्षिणेकडील अतिशय समृद्ध राज्य आहे, ज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली होती, ज्याची राजधानी बँगलोरू हे आहे, जिला माहिती तंत्रज्ञानाची राजधानी देखील म्हटले जाते. मित्रांनो, कर्नाटकचे क्षेत्रफळ हे एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव वर्ग किलोमीटर इतके आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने कर्नाटक भारतामध्ये सहाव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कर्नाटकची लोकसंख्या ही जवळपास सहा कोटी अकरा लाख इतकी आहे आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने कर्नाटक भारतामध्ये नवव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. परंतु मित्रांनो, आता परिस्थिती बदललेली आहे आणि आता असा अंदाज लावला जात आहे की कर्नाटकची लोकसंख्या ही सात कोटीपेक्षाही अधिक वाढलेली आहे. मित्रांनो, कर्नाटक या राज्यामध्ये संपूर्ण एकतीस जिल्हे आहेत. त्यामध्ये दोनशे एक छत्तीस तालुके आहेत आणि एकोणतीस हजार तीनशे चाळीस गाव आहेत. मित्रांनो, कर्नाटक या राज्याची सीमा संपूर्ण सहा राज्यांशी जाऊन मिळते. त्यामध्ये उत्तरेकडे महाराष्ट्र, पूर्वेकडे आंध्र प्रदेश, वायव्येकडे गोवा, ईशान्येकडे तेलंगणा, आग्नेयेकडे तमिळनाडू आणि नैऋत्येकडे केरळ या सहा राज्यांशी कर्नाटक या राज्याची सीमा जाऊन मिळते. मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कर्नाटकचे साक्षरता दर हे पंच्याहत्तर पॉईंट छत्तीस टक्के होते आणि कर्नाटक या राज्याचे लिंग गुणोत्तर हे नऊशे त्र्याहत्तर इतके होते. मित्रांनो, कर्नाटक या राज्यामधून कावेरी नदी, कृष्णा नदी इत्यादी काही प्रमुख नद्या वाहतात. त्यानंतर मित्रांनो, आपण जर कर्नाटकचे राजकीय चिन्ह बघितले तर कर्नाटकची राजकीय भाषा आहे कन्नड. कर्नाटकचे राजकीय वृक्ष आहे चंदन. कर्नाटकचे राजकीय पुष्प आहे कमळ. कर्नाटकचं राजकीय फळ आहे जांभूळ. कर्नाटकचा राजकीय खेळ आहे कबड्डी. कर्नाटक या राज्याचे राजकीय नृत्य आहे यक्षगान नृत्य.
कर्नाटक या राज्याचा राजकीय प्राणी आहे हत्ती. कर्नाटक या राज्याचा राजकीय पक्षी आहे निलगिरी आणि कर्नाटक या राज्याचे राजकीय गीत आहे जय भारत जननी कनुजते. जय भारत जननी कनुजते हे कर्नाटक या राज्याचं राजकीय गीत आहे. मित्रांनो, कर्नाटक या राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते के सी रेड्डी आणि कर्नाटक या राज्याचे वर्तमानमध्ये मुख्यमंत्री आहे सीतारामय्या. आतापर्यंत बावीस व्यक्तींनी कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केलेले आहे. कर्नाटक या राज्याचे पहिले राज्यपाल होते जे चामराजेंद्र वाडियार आणि कर्नाटक या राज्याचे वर्तमानमध्ये राज्यपाल आहे थावरचंद्र गेहलोत आणि आतापर्यंत तेरा व्यक्तींनी कर्नाटकचे राज्यपाल म्हणून कार्य केलेले आहे. मित्रांनो, कर्नाटक उच्च न्यायालयाची स्थापना एक नोव्हेंबर अठराशे चौऱ्याऐंशीला झाली होती. अगोदर हे म्हैसूर राज्यासाठी होतं, परंतु नंतर त्याचे नाव कर्नाटक हायकोर्ट म्हणून करण्यात आले. आणि कर्नाटकचे हायकोर्ट कुठे स्थित आहे तर बँगलुरूमध्ये कर्नाटकचे उच्च न्यायालय स्थित आहे. मित्रांनो, कर्नाटकमध्ये संपूर्ण अठ्ठावीस लोकसभेची सदस्य संख्या आहे, दोनशे चोवीस विधानसभेची सदस्य संख्या आहे आणि बारा राज्यसभेची सदस्य संख्या आहे. मित्रांनो, कर्नाटकमधील काही प्रमुख उत्पादनांमध्ये कॉफी, आलू, वांगे, कांदे, टमाटर, भेंडी, पत्तागोबी, फुलगोबी इत्यादी काही प्रमुख उत्पादने आहेत. कर्नाटकमधील काही प्रमुख उद्योगांमध्ये कपडा उद्योग, कॉफी उद्योग इत्यादी काही प्रमुख उद्योग आहेत. मित्रांनो, कर्नाटकमधील काही प्रमुख पर्यटन स्थळांमध्ये आहे विरूपाक्ष मंदिर, हम्पी, विठ्ठल मंदिर, जगनमोहन पॅलेस, म्हैसूर पॅलेस इत्यादी. मित्रांनो, कर्नाटक या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली होती. सुरुवातीला या राज्याचे नाव म्हैसूर होते, परंतु नंतर एक नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरला या राज्याचे नाव बदलून कर्नाटक करण्यात आले. मित्रांनो, कर्नाटक या राज्याची राजधानी आहे बेंगलुरू, ज्याला अनेक नावांनी ओळखल्या जाते, ज्यामध्ये सिलिकॉन व्हॅली ऑफ इंडिया, विज्ञान आणि तंत्रज्ञानाची राजधानी, I T capital इत्यादी काही नावाने बँगलोरला ओळखल्या जाते, कारण इथे इन्फोसिसचे मुख्यालय आहे, इस्रोचे मुख्यालय आहे, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स याचे देखील मुख्यालय बँगलोरला आहे. जर इस्रोचे मुख्यालय बँगलोरमध्ये आहे तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का इस्रोचा फुल फॉर्म काय होतो? Indian Space Research Organisation. Indian Space Research Organisation हे तुम्हाला नेहमी आठवण ठेवायचं आहे.
मित्रांनो, कर्नाटक हे भारतातील सर्वात मोठं कॉफी उत्पादक राज्य आहे. भारतातील जवळपास सत्तर टक्के कॉफी उत्पादन हे कर्नाटकमध्ये होते. मित्रांनो, कर्नाटकमधील भारताचे पूर्व प्रधानमंत्री एच डी देवेगौडा हे येतात. कर्नाटकचे प्रेरणास्थान एच डी देवेगौडा यांना मानलं जातं. मित्रांनो, हे तर झाले कर्नाटकबद्दल सामान्य ज्ञान माहिती, जे की आपणास सर्वांना माहिती असणे आवश्यक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल successful future begins ला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.